मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जवळपास संध्याकाळचे 4 वाजले आहे. आज गुरुवार आहे आणि म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया मित्रांसाठी. खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही, तर बरेचसे मित्र म्हणत होते की व्हिडिओ बनवत जा. तर मित्रांनो, आता शेळ्या चरतच आहे, पाठीमागं शेळ्या सोडलेल्या आहे आणि चला म्हटलं वातावरण आहे थोडंसं बदल झालेला, बरेच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी गारा. आमच्याकडं पण आला होता वादळ. तर आज सावलीच आहे मस्तपैकी, झाडं पण आता जवळपास हिरवी व्हायला सुरुवात झालीच आहे. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आता शेळ्या सोडायचं काम चालू आहे मित्रांनो. तर आमचे दादा पण गावाला गेले होते आणि आज या ठिकाणी शेळ्या न्यायच्या आहे चारण्यासाठी. आज संध्याकाळचे जवळपास 4 वाजले आहे, म्हणलं चला आज शेळ्या चारण्यासाठी जाऊया.
बाको गेला
सोडल्या आहे, काय शेळ्या सोडल्या मग इकडं तिकडं.
निखिल आणि चालू आहे शेळ्या वळायचं काम. निघलेल्या सुट्ट्या लागल्या ना, आता ते आश्रम शाळेत होता तेव्हापासून त्याला घरीच आणलंय. आता सुट्ट्या ना निघल्या, किती दिवस सुट्ट्या? हा, तर मित्रांनो, आता इथं काय झालं, वादळ झालं आमच्या, त्याच्यामुळं ही बाबळ पडली, ते तोडायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आता ही तोडली आहे आणि हे काट्या आहे त्या काढायचं काम चालू आहे मित्रांनो. चला आता हे काटे आहे ना ते अशा काढून घेतो. निघत्या नाही काय लय वजन लय आहे. तर मित्रांनो, या वादळा बाबळ पडली आमची इथली, तर तेच तोडायचं काम चालू आहे आता. या अशा काटे आता टक्कितो इकडं. यान बांधले शेंड्याला, पण काय मग शेळ्या ते खातील.
नाही.
पळ तू. थांब, केव्हापासून ताकद लावली त्याला. ठेवलाय दावा बांधून, वडतो बरं. मित्रांनो, झालेच आहे शेळ्या, मग खातो मी आता.
अशा पद्धतीने आता घ्या तोडली बाबळ मित्रांनो. आता चला तुम्हाला दाखवतो इकडे या, कस काय बाबळ पडलीत आमची. इकडून ये, चला आता तुम्हाला दाखवतो इकडून मित्रांनो. आता चला तुम्हाला दाखवतो आमची बाबळ मोडली ती वादळ्याना, लय वादळ आलता. हा हे तर मित्रांनो बाबळ मोडले हे खोडापासून. हे तर थोडा जुनाटच होता ह्या, हे तर जुनाटच होता, हे गेले मोडून पडली आता हे बाबळ इकडं. त्याच्यामुळं चालू आहे तोडायचं काम. असंच लय वेगवेगळी कामं राहता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही मित्रांनो. तर देखा आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू, नक्कीच तुम्हाला आवडेल मित्रांनो. इथे अशी बाबळ पडली आमची, चला तुम्हाला वर जाऊन दाखवतो. इकडं हे निखिल वर चढलाय काय, आता झाले मोकळी काय ना, सगळी तोडून झाले. ते निखिल आलाय वर, हळूच र, एक तर कुठे चढतो. हे निखिल आलाय वर चढून ते अंगून. सीताफळां लगेच पाला फुटला. आमच्या लय जोराचा पाऊस झाला मागच्या वेळेस ना, तेव्हा सगळी झाडं हिरवीगार झाल्या. हे आमच्या इकडे डोंगराचे डोंगर जवळच आहे ना, त्याच्यामुळं कुठे चढा तो. हा तोडून झाला चढलाय काल. या आज पळ्या पोर.
मित्रांनो आता हे बाबळ तोडले, इथं फार कुऱ्हाडीनं घाम निघाला तोडू तोडू. हे मित्रांनो आता इथं हे बाबळ तर इथं तोडले आहे. चला आता आपण फार ही बाबळ कुऱ्हाडीने तोडले इथं या इकडं निखिला अजून ते खुमटावर खेळातच.
तर मित्रांनो आता ही बाबळ तोडता तोडता बराच टाइम झाला आहे. तर ही बाबळीच्या फांद्या पण तोडल्या. आता संध्याकाळचं जवळपास 6 वाजला आहे. असेच कामा बरीच चालू राहतात मित्रांनो, त्याच्यामुळे वेळात वेळ काढून एखादा व्हिडिओ बनवत असतो. हे मग देखा या खोडं गेला का मोडून, आता या खोडच राहिला, वरचा तोडून कुऱ्हाडीनं तोडला, मशीन ना आता कापाय. त्याच्यामुळे आता चला देखा कंटिन्यू व्हिडिओ. चला मारा उड्या.
हा मित्रांनो, आमच्या जोरदार पाऊस झाला, त्याच्यामुळे इथं डोंगराचे वाळू इकडं आले. लय जोराचा पाऊस झाला इकडे. हे तर इकडं असा बांध फोडून टाकला आमच्या. तस तेव्हापासून झाडं हिरवीगार झाल्या, सीताफळी आमच्या फुटल्या. हे सीताफळीची फुलं बिला आल्या आमच्या घरी, अशी मस्त फुलं आल्या मित्रांनो. आता या वर्षी लवकर पावसाळा असं सांगता, पण आता या वर्षी किती पाऊस पडा ते माहीत नाही. हे असं हे निखिल आणि त्यांनी इथं खेळता. हे इकडं आमचा रोशन, त्यांना सुट्ट्या लागल्या आता, ते आश्रम साळत होती. तर ह्या निखिल बसलाय, त्यांची आई चालू खेळायची मजा. पडला त्या झाड ना त्याच्यामुळं.